तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण माळशिरस भागात आलोय मित्रांनो. आणि माळशिरस भागात का आलोय तर कालचं कुकुडवाडचं मैदान झालं शिवजयंती निमित्त आणि एक वासरू पाहिलं मित्रांनो, आणलं आणि डायरेक्ट झोपलं त्यांनी आणि गुलाल झाला. म्हणजे अनेक लोकांचं गट काढायला आपण म्हणतो बाबा गट तरी काढावं, म्हणजे एका पहिल्या मैदानात गट निघाला तर बाद झालं, पण हे गोलाच राहिलं. बरं, कितव्या गटात पाहिलं काय?
ही वासरू 32 नंबर गटात पळालं.
आणि सेमी?
सेमी 2 नंबर मध्ये सेमीत पळालं.
2 नंबर सेमीत पाहिलं. कुठून आणले वासरू?
ही वासरू पंढरपूर मधनं कार्तिक वारीत आणलंय.
किती आणलं काय?
ही 60,000 रुपयाची खरेदी आहे.
म्हणजे 60,000 वासरू मित्रांनो, पहिल्याच मैदानात गुलाल. काय तुमचं नाव सांगा.
माझं नाव तात्यासाहेब कचरे. ही आपला पंढरपूरच्या यात्रेत गेलतो कार्तिक वारीत, त्या टायमिंगला वासरू आपल्याला पसंत पडलं. मग शेतकऱ्याकडून वासरू आपण खरेदी केल्यानंतर त्याला आणून आज कंप्लीट 5 महिने झाले ते. पण त्याला आपण आपलं मैदानात नेला नव्हता. मग डायरेक्टली फेर वगैरे आपलं घरच्या घरी देतो व्यायाम. मग काल मैदानात नेला पहिल्यांदाच आणि गटपास झाला 32 नंबरमध्ये, सेमी पास झाला 2 नंबर सेमीमध्ये आणि फायनलला बी जर मधून गाडी येत होती तर आम्ही 1 नंबर काल करत होतो.
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स पहिल्याच मैदानात.
वासरूच पळतंय ना, तसं निकालाला वासरू पळतंय तर पुढचं रान जे आहे ते वासराला चांगलं आहे.
बरं, आता कुठला बैल घातला याला काय?
इथं माळशिरसचाच मामासाहेब देशमुख आणि संपत वळकुंदे म्हणून आहे ते, त्यांचा मोन्या म्हणून बैल आहे.
बघा मित्रांनो, पहिलंच मैदान आणि आपण म्हणतो फेरा काढायसाठी जावं, म्हणजे अनेक लोकांचं म्हणणं असतं की फेरा काढायसाठी गेला पाहिजे. पण आता मला सांगा, वासरं अनेक लोक वासरं घेते, ती काय केलं पाहिजे, कसं नियोजन कसं केलं पाहिजे? पहिल्याच मैदानात जर गुलाल करत असेल तर मग किती नियोजन दांडगं असेल मग?
नियोजन म्हणजे काय, आज आणून काय लगेच पळत नाही ती वासरं. नियोजन करायचं म्हणजे आज 5 महिने झाले ह्याला आम्ही व्यायाम दिलेला आहे, फेरं दिलेलं आहे गोडी संग आमच्या. परत ना गोडी संग फेरं दिल्यानंतर बैला संग फेरं दिलं, ते पवनी टाकलेला आहे. व्यायाम दिल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला बैल वाटतोय की बाबा आज ह्यो बैल मैदानात गेल्यानंतर राहील, गट पास होईल, सेमी पास होईल, त्याच टायमिंगला आम्ही आज ह्यो बैल काढला आहे आज.
मित्रांनो, एक विठ्ठल नानाची मुलाखत घेतली, लक्ष्मण ड्रायव्हर यांनी सांगितलं की बाबा एखादी जर आपले म्हणजे एक आपण कुंभार आहे एक प्रकारे, आपण मडकी घडवू शकतो, तसंही वासर आपण घडवू शकतो. शेतकऱ्यांनी काय सांगचाल, शेतकऱ्याला सल्ला काय द्यायचा?
शेतकऱ्याचा सल्ला म्हणजे कसं आहे की शेतकऱ्याला आता प्रत्येकाला नाद आहे शर्यतीचा. आज नवीन पिढी भरपूर आमच्या वयातली उतरलेली आहे. मग त्यांना प्रत्येकाला वाटतं की आज वासरू घेतलं की उद्या याला माझं गटपास झालं पाहिजे, पण तसं काय नाही. त्याच्या मागं भरपूर कष्ट आहे आणि ती कष्ट घेतल्याशिवाय आज 1 वर्ष झालं मी आनंदाप्पाला राजा दिलता, तो राजा ज्यावेळेस गुलाल घेतला त्याच्या आज 1 वर्षानंतर मला गुलाल आहे.
तोपर्यंत गुलाल नाही.
बर, म्हणजे आनंदाप्पाचा राजा तुमच्या दावणीचा, म्हणजे ती टॉपला पळतोय.
हो.
पण ते ज्यावेळेस आनंदाप्पाला राजा दिला तुम्ही, म्हणजे महत्वाचा प्रश्न काय मला विचारायचा आहे की काल परवाच एका वासरानं गुलाल केला, ते लय दिवस होतं. मी त्याला एक प्रश्न विचारला की बाबा 5-6 लाख रुपयाला गेलं वासरू तर देऊन टाका. तर तो काय म्हणला माहिती आहे मला, 20 लाख रुपयेला धनाभाऊ माझं वासरू मागते. आता कसं एक गुलाल घेतलाय त्यानं, ती 20 लाख रुपयाला मागते ती म्हणला.
पहिल्या मैदानात जर गुलाल घेतला असता तर त्या वासराची लमसम किंमत 5-6 लाख रुपयेच्या हिशोबाने किंमत आहे. 20 लाख रुपयाला आजपर्यंत पहिल्याच मैदानात राहून कोणाचंच विकलेलं नाही एवढं फास्ट.
बर, म्हणजे शेतकऱ्याला काय सल्ला द्यायचा पहिली गोष्ट? आता ही आनंदाप्पाला राजा दिला तुम्ही कितीला दिलता?
आनंदापाल राजा आपण 5 लाख रुपयाला दिलता.
बर, मग आम्ही ते दुसऱ्या का तिसऱ्या मैदानात त्यांनी बुलेट जिंकली 1 नंबरचं बक्षीस. अनेक लोक म्हणले असतील तुम्हाला काय कळलं की 5 लाख रुपये, तुम्हाला त्यावेळेस काय वाटलं?
माझ्या नशिबात होतं ती माझ्या नशिबात होतं. आज आता आप्पांच्या नशिबात तिथनं पळतोय ती फुलल्या दावणीला बी बैल पळायलाच पाहिजे ना. मग आता आप्पाच्या नशिबात किती बिल मागितलं तर ते आप्पा काय विकणार नाहीत, पण ती बैलाची किंमत बी झालेली आहे आणि बैलाने त्यांना कमवून बी दिलेलं आहे तेवढं.
म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ही मुलाखत घेतोय आपण ह्या बैलाची, परंतु सांगण्याचा उद्देश काय माहिती आहे, आपल्याला 5 लाख रुपये येतात ना, ते आपल्या नशिबानं 5 लाख रुपये आले, पुढे किती जाईल त्याचा विचार करत बसत नाही, आपण दुसरी 2-3 गाडवायची, ही महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
तर आपण बाबा पुढे अजून जास्त किंमत येईल, जास्त किंमत येईल, मग ती 5 लाखाचं 35,000 झालं होतं परत नंतर. बरं, आता काय सांगचाल या वस्त्राबद्दल, काय सांगचाल?
ह्या वासराचं कसं आहे, हे वासरू जात असताना जातीचं प्युअर देशी धनगर खिलार मधलं वासरू आणि वासराची छाती पूर्णपणे मोठी आहे वासराची, त्याच्यामुळं शी वासरू पाळण्याचं फुललं पाय बारीक बारीक आहे त्याचं, मागचा चौक वासराचा चांगला आहे, ते बघूनच वासरू आपण घेताना खरेदी केलं.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, थोडं कॅमेरा इकडे, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एखादा बॉडी बिल्डर जसं आपण व्यायाम केल्यानंतर ज्याप्रमाणे शिवतोय त्याप्रमाणे ते अंग फुगवून उभा राहिला की, आणि त्याची छाती जर बघितली, पायाच्या आकार पळण्याचे ठेवून बघितली किंवा छातीचं मधलं अंतर बघितलं तर अनेक वासरं तुम्ही म्हणजे प्रत्येक म्हणजे बकासूर, आता बकासूरचं एक वेगळं काम आहे, तसं ह्याचं एक वेगळं ठेवून आजपर्यंत लय वासरं बघितली, पण मी असं उभं राहिलेलं वासरू किंवा असं हे करून उभं राहिलेलं वासरू मी आज पहिल्यांदाच बघितलं मी स्वतः, आणि खूप छान वासरू आहे. आणि म्हणजे कसं असतं, काय कायांचा पळायसाठी जन्म झालेला असतो म्हणते ते आपण, बाबा छाती पाहिजे, कारण दम साठवायचा ही पाहिजे ती पाहिजे, सगळ्यात महत्वाची गोष्ट छाती पाहिजे, आणि छाती भरपूर आहे. आता मला वाटतं किती किती महिन्यात वासरू आहे?
वासरू 13-14 महिन्याचं वासरू आहे.
13-14 महिन्यात वासरू, आणि 6 महिन्यात असताना घेतलं.
हो, 5 महिने झाला आज, 6-7 महिन्याचं होतं वासरू असताना.
बर, म्हणजे आता 13 महिन्यात याची एवढी मोठी छाती आता उभा राहते असं राहताना, ज्यावेळेस मोठा बैल होईल मला वाटतं दुसऱ्या चौथ्या वयात कसं म्हणजे त्याची किती छाती होईल?
बैला छाती आता असतानाच मोठी आहे, त्यामुळं दुसरा चौसा झाल्यानंतर बैला छाती मोठीच होणार ना भरपूर.
जेवढी छाती मोठी तेवढा फायदा काय?
तेवढा बैल पळण्यासाठी, आपल्या छकडी पळण्यासाठी छातीला बैल मोठाच लागतोय ना.
दम दम ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण पळती ती कोणी पण, पण दम छाटला पाहिजे आणि ती छाती जास्त असल्यानंतर दम. काय सांगताल बैलाबद्दल? किंवा पहिल्या मैदानात गुलाला आहे, सगळ्या पोरांना आनंद झालाय, एवढे सगळे ह्या टायमाला आता मला वाटतं 7-8 वाजले असतील, पण सगळे इथे येऊन उभे राहिले.
पहिल्याच मैदानात वासरू नेलं आणि पहिल्याच मैदानात गुलाल ही लय वेगळा. आणि मोहर कच्च्यावर मी एकटाच होतो काल. आणि वासरू थोडं खालनं कमी निघतंय, पण मोहरच्या रानाला जी वासरू पळालं काल ती अख्ख्या एका एका टांग्यानं छकड्यानंच गाडी लावली गाड्यानं पहिल्याच मैदानात.
कुठलं पण पहिलंच मैदान आणि पहिल्या मैदानावर आता पहिल्या मैदानात त्याला पळायचं काय काय शिक कळत नाही. आणि ह्यानं म्हणजे खूप गाजवलं आणि कसं होतं, पळण्याजोगं अनेक लोकांची चर्चा होती, काय किती लोकांनी मागणी वगैरे काय?
नाही, मागणी भरपूर जणांनी केली, पण आता सध्या आपलं काय द्यायचं डोक्यात नाही.
म्हणजे एखादी वस्तू ठेवायची डोक्यात.
नाही, ही वस्तू ठेवायची डोक्यात आहे.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आपलं मायसरचा एक चिक्या ड्रायव्हर म्हणून नाही काय ड्रायव्हर आहे.
काय सांगता चिक्या शेठ, काय सांगताल वासराबद्दल?
वासरू असं आहे की ह्याला किती पळावं आणि किती नाही ह्याला भानच नाही इतकं की मधल्या रानापासून असं वासरू वडते गाडी, त्याला किती पळावं म्हणजे इतकं हीच नाही.
पुढे लय पळते, वाढते, वाढत वाढत वाढते.
किती पळावं म्हणजे वडूनच गाडी लावा असं त्याला कच्चा जसा येईल तसाच वासरू गती वाढते.
आता गट सेमी झालं, फायनल काय नक्की अडचण आली बाबा? म्हणजे वाटत होतं हीच गाडी एक नंबर करेल, अनेक लोकांचं तर्क वितर्क होत.
फायनलला हे विषय असा झाला की वासरू उघड्या पडलं. वासराच्या गाडी जरी एक जरी गाडी आहे ना तर 100% एक नंबर करतो आपण.
तर मित्रांनो, आणि दुसरं एक वासरू होतं तुमचं.
शिव वासरू 26 नंबर गटात काल पळालं. हे जे दुसरं मैदान होतं कालचं, हे जे पहिलं मैदान मसाईवाडीचं होतं, तिथं बी आम्ही गट काढला होता, सीमेला टाकाटाकीत मार खाल्ला होता. आणि कालचं बी दुसरं मैदान होतं, दुसऱ्या मैदानात 7 नंबर तासानं गट काढला कडनं आणि सीमेला आम्हाला 1 नंबरचं तास आलं, त्यामुळं 3 नंबरला सीमेला उतरली गाडी. पण वासरू चांगलं पळतं हे बी.
पब्लिकने पळलं का?
हो, पब्लिकनं काल पळालं सीमेला.
बरं, आता ही कुठल्या खांदी पळतं?
शिव डावी खांद्याने पळतं, शिव बी डावी खांद्याने पळतं.
आणि ह्यो म्हणजे डाव्या खांदीची दोन्ही पण?
हो, दोन्ही डावीची जायची वासरू.
म्हणजे अजून उजवीला झोपलं नसेल तुम्ही.
नाही, उजवीला नाही ती झोपली, आपण डावीने ट्रेन केली ती. कसं आहे आता जास्त पळायला बैल जर बघितली तर पैर मागा गेलं तर उजवीचीच जास्त बैल आहे ती. मग त्या हिशोबाने आपण ही वासरं तयार केली ती डाव्या खांद्याने.
बरं, आता सगळं झालं. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही टीम उभी करायची, म्हणजे हे सगळं एक आप म्हणजे वासरं सांभाळणे किंवा बैल सांभाळणे या मागची टीम लय महत्वाची आहे. ही काय सांगताल पोरांबद्दल, काय सांगताल?
टीमचं कसं आहे, आमची एक 10-12 जणांची टीम आहे. ही 10-12 जण डेली आपल्या वासरांपाशी येते. ती सगळी टीम टीम असल्याशिवाय ही होत शकत नाही. एकट्याचं काम कोणाचंच नाही. ही चार पोरं पाहिजे, ती धरू लागायला, छकडं धरू लागायला, सोडायला नाराय सगळी जर सोडणारा चांगला असेल तरच ही होतंय. धरणारी पाहिजे ती सगळी, तेव्हाच ही टीम उभा राहतील, आपला नाद पुरा होऊ शकतोय.
बरं, आता अनेक तुम्ही मला वाटते वर्षातनं काल गुलाल घेतला. मित्रांनो बघा, मला वाटते अनेक वस्त्र आणली असती तुम्ही गट काढून इकली, परंतु कालचा गुलाल म्हणजे कसं नियोजन झालं काय?
नाही नाही, असं अचानकच नियोजन झालं होतं आमचं. बैलाचं कुकडवारचं मैदान पल्ल्याला बैलानंतर अचानक नियोजन झालं आणि नियोजन झाल्यानंतर बी बैल आदल्या दिवशी दुसराच होता, पण संध्याकाळची पायरा अचानक मामासाहेब देशमुखांनी सांगितले की यायला ह्यो बैल घालू म्हणून दुसरा, आणि त्यांनी पायरा करून दिला आणि डायरेक्ट गाडी फायनल राहिली पहिल्याच मैदानात.
तर काय सांगचाल वासराबद्दल आणि तुमचं गाव कुठलं?
टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. खास पुण्यावरून मी आज इथं हे दोन्ही वासरं पाहण्यासाठी आलोय, कारण की काल मी तात्यांचं स्टेटस पाहिलं संध्याकाळी. काल फेरायला गेले ते वासरं म्हणजे मैदानात. मैदानात गेल्याच्या नंतर काल ह्या वासरांनी तर आता ह्या दोन्ही वासरांनी तर म्हणजे नाही का, हा आनंद म्हणजे वेगळा आनंद आहे. काल त्यांनी तात्यांना, तात्याच्या ह्या पूर्ण टीमला इतका आनंद दिला म्हणजे ते काय शब्दात न सांगण्यासारखा आनंद येतो. आणि ते मी काल संध्याकाळी मोबाईल पाहता पाहता त्यांचं स्टेटस पाहिलं, वासरांनी ह्यात वासरांनी गुलालच केला, त्यांनी गट पास केला. आणि मग तात्यांना मी असाच फोन लावला तर तात्या म्हणले या उद्या. मग मी इथं आज वासरांचं म्हणजे पाहण्यासाठी पुण्यावरनं खास वासरं दोन्ही पण पाहण्यासाठी मी इथं आलो. आणि वासरं पाहिल्याच्या नंतर आता डोळ्यांनी समोर मी पाहिले दोन्ही पण वासरं, म्हणजे हे वासरू तर काय आता त्याचं म्हणजे शब्द नाही माझ्याकडं ह्या वासराचे. आणि हे पण त्याच क्वालिटीचं आहे. त्यांना म्हणजे जे वासराला शर्यतीच्या वासराला काय पाहिजे तर ते ह्या दोन्ही वासरांकडे आहे. आणि वासरं म्हणजे A1 क्वालिटीचे वासरं आहे. आणि तात्यांकडनं मी वासरं घेऊन नेलेले, एक 7-8 वासरं नेलेले तात्यांकडनं. कारण की ह्या भागात काय असतं, ह्या भागाचे वासरं आमच्या जो आमचा जो भाग आहे शर्यतीचा तो म्हणजे घाट असतो, तिथं घाटात ह्या भागातले वासरं तिकडे चालतात. मग तात्यांकडनं मी वासरं नेलेले आणि तात्यांचे वासरं म्हणजे माझ्याकडे आता टॉपलाच पळतात. माझं पण तिकडे टॉपलाच नाव तात्यांमुळं आहे. आणि तात्यांसारखा माणूस ह्या क्षेत्रात म्हणजे ना असे खूप कमी माणसं मिळतात. असा तात्यांसारखा आम्हाला देव माणूसच भेटलेला आहे. आणि त्यांनी मला आता 2 दिवसापूर्वी पण एक वासरू दिलेलं आहे, असंच दिलंय. म्हणजे त्यांनी काय मला किंमत नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट म्हणले गोरख भाऊ तिकडे घेऊन म्हणजे मी वासरू पाठवून देतोय, तिकडं तुम्ही पळवा, मग त्याच्यानंतर काय असेल ते आपण पाहू. त्यामुळे त्यांनी तो माणूस म्हणजे त्यांच्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. त्याच्यामुळे मी आज त्यांच्या हे वासर काल पळालेत म्हणून मी आज त्यांची भेट घ्यायला पुण्यावर इथं आलो.
तात्याचं तुमचं संबंध कसं म्हणजे पहिलं?
संबंध असे की माझे बंधू आहे विशाल शेठ, विशाल शेठ कोंडीभाऊ खटाटे, तर त्यांचे आणि तात्यांचे संबंध होते. तर मग तिथंच आम्ही, माझा एक गोट्या नावाचा बैल होता, तर मी इकडं एक फेरा त्यांच्या राधाबरोबर फेरा काढण्यासाठी इकडे घेऊन आलेलो होतो. मग तशीच ओळख झाली. मग तिथून पुढं जशी विशाल शेठचे आणि त्यांचे संबंध आहे तसेच माझे आणि तात्यांचे त्याचप्रमाणे तेवढ्याच गोडीने किंवा त्याच आवडीने परत पुढे आमचे तात्यांचे आणि माझे संबंध त्या लेवलचे झालेले आहे.
बघा मित्रांनो, खूप छान वासरू पाहिलं आणि अनेक लोकांचं मला पण फोन आलं आणि भाऊ ते वासरू कोणाचं आहे, आणि भाऊ तात्याला फोन लावला, खूप छान वासरू पाहिलं. आणि काय ऐकायचं आहे कसं?
नाही, आता सध्या तर काय नियोजन नाही त्याचं, एकाच्या टायमिंगला बघू.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.